जो अथक परिश्रम केलेलं स्वप्न जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. उजनी धरणाचं पाणी आज पूर्ण धरणामध्ये पोहोचलेलं आहे. काय सांगाल?
मी जेव्हा सुरुवातीला आमदार झालो तेव्हा आम्ही संकल्प केला होता की बा आमच्या अक्कलकोटला उजनीचं पाणी यायला पाहिजे आणि ते आणल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. एकच ध्येय ठेवायचं, उजनीचं पाणी अक्कलकोटला. ते सतत आता प्रयत्न केले, मी भाषणामध्ये सगळं उल्लेख केलेला आहे. सतत सगळीकडे विलासराव देशमुख असतील, शिंदेसाहेब असतील, अशोक चव्हाण असतील, आपले पृथ्वीराज चव्हाण असतील, हे सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आम्ही सारखं निधी मागत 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 इथपर्यंत आणून आम्ही पूर्ण केलं ते सगळं. आणि परवा ते आपल्या आघाडी सरकार होतं, उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, जलसंपदा मंत्री अजित जयंत पाटील होते, त्यांनी तर मलाच मिटिंग घ्यायला लावलं. मग त्या मिटिंगच्या वेळी आपण एक तीस लाख रुपये तीस कोटी रुपये घेतले पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षी माझ्या मिटिंग झाल्याबरोबर पन्नास कोटी असं ते पैसे मिळाले म्हणजे कामाचं पूर्ण पैसे मिळाले, काम पूर्ण झालं आणि आज उजनीचं पाणी आलं आणि समाधान आहे मला, भरपूर समाधान आहे. आणि विशेष समाधान असं म्हणजे ज्या ज्या लोकांनी आम्हाला प्रयत्न केले त्यांचे सगळे वारसदार आज इथे उपस्थित आहेत, हे महत्त्वाचं आहे.
अक्कलकोट तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता, मात्र आता kurnoor धरणात उजनीचं पाणी येतं, अक्कलकोट तालुका हा काय सांग,
नाही, मी हे अजून आता अक्कलकोट तालुका एकदम सुफलाम सुफलाम होणार नाही. हे एकावन्न गावातलं, पुढच्या गावातलं आणि माझ्या विधानसभा मतदारसंघातलं मागच्या सव्वीस गावातल्या कामासाठी हे झालं आहे. ते हे जवळजवळ सगळे मिळून एक मला वाटतं सत आपल्या यातलं सतरा हजार हेक्टर आणि मागं त्यांचं दक्षिणमध्ये दहा हजार हेक्टर असं पाणी ते भिजणार आहे. आणि इतर कामं आम्ही एम आय टँकचे कामं केली, बाजार तलावाचे कामं केले, नाला सरळीकरण, खोलीकरण, सिमेंट बंधारे केले आणि शिशिटीचे कामं केले. ह्या सगळ्या कामामुळे आम्ही जलस जल जलसंधारणाचे कामं जास्ती करून आम्ही वाढवले सगळं.
विद्यमान आमदारच या कामाचं श्रेय घ्यायचं बघत आहेत.
आता हे बघा, ते हिमालयामध्ये एक पूल बांधलं होतं काँग्रेस सरकारने वीस वर्षापासून, तिथं देशाचे पंतप्रधान मोदी उभारले, मीच केलं म्हणून सांगितलं, कळलं की नाही? तर ते त्यांचं मो जे त्यांचं ते देव आहे म्हणतात, त्यांनी गुरु आहे म्हणतात, त्यांनीच खोटं बोलतात, तर यांनी काय खोटं बोललं नाही? त्यांचं डी एन एमध्ये आहे ते खोटं बोलायचं.